बेलापूरच्या कोल्हार चौकातील एटीएम पुन्हा फोडण्याचा प्रयत्न, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह. बेलापूर शहरातील कोल्हार चौकातील एटीएम दुसऱ्यांदा फोडण्याचा प्रयत्न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही अनेक गुन्हे कॅमेरासमोर घडले असतानाही बेलापूर पोलिसांना चोरांना पकडण्यात सातत्याने अपयश येत असल्याने त्यांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांच्या ढिसाळ कारभारावर जोरदार टीका होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटेच्या सुमारास कोल्हार चौकातील एटीएम फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. चोरट्यांनी एटीएमचे शटर उचकटून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र एटीएम न तुटल्याने मोठा अनर्थ टळला. पहिल्यांदा एटीएम फोडण्याचा प्रयत्न झाला होता तेव्हा जी गाडी वापरली होती तीच गाडी या फुटेजमध्येही दिसत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. यावरून चोरट्यांनी पोलिसांना खुले आव्हान दिल्याचं स्पष्ट होत आहे. बेलापूर आउटपोस्ट पोलिसांच्या निष्क्रियतेवर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
मागच्या 2-2.5 वर्षापासून हे जे नवीन सर्वे या ठिकाणी जे कॉन्स्टेबल आणि ते आल्यानंतर या बेलापूरची जी कायदा आणि सुव्यवस्था आहे ही पूर्णपणे बिघडलेली आहे. वारंवार त्यांच्याकडे तक्रारी करून सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही. आणि त्यातमध्ये बेलापूरच्या मागच्या 2 महिन्यापूर्वी बेलापूरच्या पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर म्हणजे फक्त 100 मीटरवर स्टँडजवळ असलेलं आमच्या बंधूंचं टायरचं दुकान साधारणतः 2 ते 2.5 लाख रुपयाचे टायर रात्री 12 वाजून 30 मिनिटांनी गाडी दिसते आमच्या सोसायटीच्या पंपावरच्या कॅमेऱ्यात. पण ग्रामपंचायतनी 8.5-9 लाख रुपये खर्च करून पोलीस अधीक्षकांच्या हस्ते त्या ठिकाणी लोकार्पण केलं का बाबा गाजावाजा झाला त्याचा, का बाबा एवढ्या मोठ्या बेलापूर ग्रामपंचायतनी 7-8 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी कॅमेरे बसवले. परंतु त्या कॅमेरे बसवल्यानंतर त्याची जी देखभाल दुरुस्ती ही ग्रामपंचायतनी करायला पाहिजे आणि पोलिसांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांना सुद्धा त्याचा फायदा आहे का त्यांचं जे कंट्रोल आहे गावातल्या चौकातलं रात्रीचं जे पेट्रोलिंग असतं ते त्याच्यातून कोण कुठे गेले, कोणती गाडी आली हे पाहण्यासाठी ते त्या ठिकाणी त्यांना सगळी सुविधा उपलब्ध ग्रामपंचायतीने करून दिली असताना सुद्धा पोलिसांचं अत्यंत दुर्लक्ष या गावाकडे झालेलं आहे. आणि त्याच्यावर झालंय काय, आरोपी जे आहेत तेच जर तिथं जाऊन बसायला लागले किंवा जे व्यवसाय करणारे जे आहेत, आता आमच्या बेलापूर ग्रामपंचायतच्या आणि बेलापूर सोसायटी असून बस स्टँडच्या ठिकाणी मटक्याचे 2-3 अड्डे आहेत, ते आता आत्ताच्या हे नवीन DYSP आल्यानंतर ते थोडं प्रमाणात त्याचं थांबलेत, परंतु हे पोलीस कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने सर्व काम चाललेलं आहे. तर याच्यावर या सह्यासहित या ठिकाणी असलेले सर्व जे कॉन्स्टेबल असेल, हवालदार यांच्या त्वरित माननीय पोलीस अधीक्षकांनी बदले करावा असं आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून पोलीस अधीक्षकांकडे आम्ही निवेदन देणार आहोत.
आरोपींचा शोध घेण्याऐवजी बेलापूर आउटपोस्टचे पोलीस दुपारी गोड झोप काढत होते, अशी संतप्त प्रतिक्रिया एका स्थानिक नागरिकांनी दिली. गुन्हेगारांचे नाभे दणाणले पाहिजेत, याउलट बेलापूर पोलिसांची ही अवस्था अत्यंत चिंताजनक असल्याचं बोलले जात आहे.
आणि सुव्यवस्था या दिवसांमध्ये ढासळलेली निश्चितच आहे, असं मलाही स्वतःचा अनुभव सांगता येईल. काही महिन्यांपूर्वी झेंडा चौकामध्ये माझ्याबरोबरही असंच प्रकारचं दुष्कृत्य घडलं की दारू पिलेली तीन मुलं भरधाव वेगानं कोल्हार चौकातनं इकडे आली आणि काहीही चूक नसताना त्यांनी येऊन माझ्याशी बाचाबाची केली. थोडीशी त्यांनी मला मारण्याचाही प्रयत्न केला होता, पण तो फसला, मी गाडीत बसलेलो असल्यामुळे. आणि क्षणार्धामध्ये ते त्या ठिकाणाहून निघून गेले. आणि मीही त्यांचा पाठलाग याकरता केला नव्हता की आपल्या चौकामध्ये CCTV आहेत, तर CCTVमध्ये आपण त्यांना कॅच करू, नंबर येईल. आणि मग तिथनं त्यांचा पाठलाग न करता मी पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. पण पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की ते कॅमेरे बसवून ते कॅमेऱ्याचा काहीही उपयोग होताना दिसत नाहीये, कारण ते गुन्हेगार आणि त्यांचे चेहरेच ब्लर मला दिसले किंवा गाडीचा नंबरच नाही मिळाला. ही एक छोटी घटना आहे, पण एखादी मोठी घटना जर घडली आणि ती गुन्हेगार शोधायचे असतील तर कसे शोधणार? आणि म्हणून हा भाग पोलिसांचा आहे. ग्रामपंचायतीनं खर्च केल्यानंतर समजा त्याचं काहीतरी त्या कॅमेऱ्यांचं काही सर्व्हिसिंग असेल, ती वेळेवर होत नसेल, तर त्यांनी तसं पोलिसांनीच ग्रामपंचायतीला पत्र देऊन किंवा आम्हाला गुन्हेगार शोधण्यामध्ये थोडी अडचण निर्माण होते, हे कॅमेऱ्याची स्वच्छता ठेवा, ते ब्लर दिसत आहेत. माझ्यासारख्या धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसावर अशा प्रकारचं जर काही प्रसंग घडत असेल तर सामान्य व्यक्ती आणि ज्या महिला आहेत त्यांच्याविषयी सुद्धा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतोय. आणि म्हणून पोलिसांनी या कामामध्ये त्यांची कर्तव्य दक्षता दाखवली पाहिजे खऱ्या अर्थानं, आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर झटपट इलाज झाला पाहिजे. याच्या आधी अनेक पोलीस होते, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित होती. याच्या आधीही पोलिसांनी चांगलं काम केलं तर गावकऱ्यांनी त्यांचा सन्मानच केलेला आहे. परंतु आत्ता घडलेल्या या ताज्या घटना ज्या ज्या कानावर आल्या की बाबा पोलीस स्टेशनच्या बाहेरच ग्रामपंचायतीच्याच ट्रेलरचं हे जाळण्याचा प्रयत्न झाला किंवा कुठेतरी गाडी फोडली, कुठेतरी काहीतरी गंठन चोरलं गेलंय किंवा कोणाला तरी कट मारून ते निघून गेलेले आहेत किंवा ATM फोडण्याचा दुसऱ्यांदा प्रयत्न झाला असं मला आजच कळालं, पण ते नाही फोडता आला त्यांना. हे सगळं घडण्याचं कारण पोलिसांचा धाक समाजावर कमी होत चाललेला आहे आणि त्यामुळे पोलिसांना अधिकार आहे सामान्य जनतेनं कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नये.
नाहीतर मोठे प्रश्न उभे राहतील. म्हणून पोलिसांनी आपली कर्तव्य दक्षता दाखवली पाहिजे. ते त्यांचंच काम आहे आणि म्हणून दक्षतेनं हे त्यांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. याचा निश्चित त्यांनी विचार करावा आणि व्यवस्थित काम केलं तर कायदा सुव्यवस्था राहील आणि त्यांनाही त्रास वाढणार नाही. नाहीतर गावाचं वातावरण खराब झालं तर पोलिसांच्या जबाबदाऱ्या वाढतील, त्रास वाढेल, फौज पटाव वाढवावा लागेल, सगळ्या गोष्टी होतील आणि म्हणून या गोष्टीचा त्यांनी विचार करावा.
बेलापुरात अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, मात्र हे कॅमेरे केवळ नावापुरतेच असल्याची चर्चा आहे. पोलिसांच्याच गेटसमोर काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायत ट्रॅक्टर ट्रॉलीचे टायर जाळण्याचा प्रयत्न फसला होता. दुसऱ्या घटनेत एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या होत्या. तिसऱ्या घटनेत पोलिसांच्या बाजूलाच काही अंतरावर टायर चोरी झाली. याशिवाय पोलीस अधीक्षकांच्या पथकाने काही अंतरावरून लाखो रुपयांचा गुटखा जप्त केला होता, तर बेलापूर पोलीस अनभिज्ञ होते. या सर्व घटना कॅमेऱ्यांच्या निगराणीखाली घडल्या असतानाही पोलीस आरोपींपर्यंत पोहोचू शकले नाहीत. हे बेलापूर पोलिसांचे अपयशच अधोरेखित करते. यामागे काही काळ बेलापूर पोलिसांची प्रतिमा खूप गौरवास्पद होती, मात्र आता अशी निष्क्रियता का, हा प्रश्न वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर मोठे आव्हान उभे करत आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि पोलिसांची प्रतिमा सुधारण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने याकडे लक्ष देऊन कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. अन्यथा बेलापूरमध्ये गुन्हेगारांचे साम्राज्य होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.